शाळा सोनदेवच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्व गावकरी मंडळी, आमचे शालेय कमिटीचे उपाध्यक्ष तसेच सर्व प्रमुख पाहुणे यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीमधील होळी जो सण आहे त्या होळी सणानिमित्त सर्वप्रथम सर्व प्रमुख पाहुणे, आमचे शिक्षकवृंद, गावकरी तसेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. PM Shri शाळा या अंतर्गत जे जे नाविन्यपूर्ण उपक्रम आपण घेत आहोत त्या उपक्रमाचा एक भाग म्हणजे व्याख्यान, आणि त्या व्याख्यानाकरता या ठिकाणी आपण आपल्या जालना जिल्ह्यातील संविधान संवाद समितीचे जिल्हा सचिव माननीय श्री प्रदीप अरुणा रमेशराव GHATESHAHI SIR यांना या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं आहे. तर सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आहे तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमच्या शाळेचे उपाध्यक्ष माननीय नागोरावजी बिलोरे हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आजचे व्याख्याते प्रमुख वक्ते श्री प्रदीप GHATESHAHI SIR तसेच जितेंद्र कांबळे सर आणि आमचे मित्र श्री मौर्य आकाश मेत्रे सर या ठिकाणी प्रमुख स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आद्यज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी करू अशी मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो.
संविधानाची आणली का प्रत? आणणार होत्या नाही, मी आणली सोबत मुलांना दाखवण्यासाठी.
बरं बरं,
नाही, मी सोबत आणली, पण मुलांना मग ते हँडल करायला देणार आहे. ठेवली आपण अगोदर आपण पूजन करून घेऊ त्याचं.
हा हा मुलांजवळ घेऊन जा. ते अर्धे रे सर तो. ए मुलींनो,
नाही ना, असू द्या ना. हीच नंतर आपण मुलांना साठी हे करू.
एक याच्यावर ठेवायचं का मग? एक खुर्ची घ्यायची का?
नाही नाही, खुर्ची नाही.
समोर मांडू नशी किंवा इथं अशी ठेवली चालेल का?
हा चालते चालते, हा चालते, काय चालते.
इकडं सत्यशोधक होते, तिकडे क्रांती सूर्य होते.
सरांचं खूप जोरदार काम चालू आहे. मी फेसबुकच्या माध्यमातून
या सर. ए, इकडे या तुम्ही.
पुढे पुढून घे, पुढे जवळून घे. फोटो घ्या.
हो.
इकडून
या सर.
ये.